एक इमोशनल व्हिडिओ जो आहे ना समोर आला, म्हणजेच प्रोमोबद्दल बोलते मी. हो, बिग बॉसचा एक नवीन प्रोमो आला आहे, ज्यामध्ये प्रभू शेळके रडताना दिसतोय आपल्याला. आणि झालं असं आहे की विशाल कोटियालने त्याची म्हणजे मस्करी केलेली किंवा असं म्हणूया की त्याला टोमणा मारलेला आहे. झालं असं की मला वाटतं सोनाली राऊत, विशाल कोटियाल आणि I think Deepali Sayyad का कोणतरी होतं कंटेस्टंट, ते बोलत होते आणि त्याच्यानंतर तिथे प्रभू शेळके याला काही बोलला असेल. त्यानंतर डंबलप्रमाणे याला उचलण्यात आलं विशालकडून. विशाल कोटियालने प्रभू शेळकेला डंबलप्रमाणे उचललं. त्यावेळेस प्रभू चिडला आणि बोलला. चिडला म्हणजे मला असं वाटतं एवढं चिडून नाही, तो असं पोलाइटलीच बोलला की अशी मजाक माझ्याबरोबर करायची नाही, मी काय डंबल नाही, तुम्ही मला असं उचलताय. तर विशाल कोटियालने त्याला उत्तर दिलं, तू फक्त नावाचा डॉन आहे, मी कामाचा डॉन आहे, कळतंय ना तुला? म्हणजे असं खुणवलं त्याला आणि खुणवून दाखवलं. आणि मग मे बी त्याला असं वाटलं असेल की आपण लहान पडतो, आपण कमजोर पडतोय, त्यामुळे तो बाजूला जाऊन एका सोफ्यावर रडत बसला. तर असं काही घडलं आहे घरात जे आज रात्री आपल्याला बघायला मिळणार आहे. यार खूप गोष्टी घडणार आहे आज पहिल्याच दिवशी, खूप गोष्टी बघायला मिळणार आहे. बजरचं असो किंवा मग तन्वी आणि रुचिताचं भांडण असो, खूप गोष्टी आज बघायला ज्या आहे ना मिळणार आहे आपल्याला. सचिन कुमावतचं सॉन्ग असो, सोनाली आणि दीपालीला ऐकवलेलं, किंवा मग आता हे असं इमोशनल. आणि या बाबतीत यार सगळे म्हणतात हा सूरज 2.0 व्हर्जन तर नाही ना, पण असं नसतं. ज्यावेळेस त्या घरात तुम्ही राहता ना त्यावेळेस तुम्ही इमोशनली ना पूर्ण डॅमेज होता, कारण ना तुम्हाला आजूबाजूचे लोक इतके जज करतात किंवा मग इतकं काही बोलतात ना, त्या घरात राहणं इतकं सोपं नाही. त्यामुळे त्या सिच्युएशनला ना आपल्याला जे करू वाटतं ते करतं आणि मग आपल्याला कम्पेअर केलं जातं. मला असं नाही वाटत इतका लहान मुलगा जो सूरज ला म्हणजे जाऊन कॉपी वगैरे करेल. तर बघूयात की काय होतं आहे काय नाही. तर सध्या तर हे झालं आहे की प्रभू शेळके रडलाय घरात आणि बघूया की काय होतं काय नाही. तुमचं काय म्हणणं आहे यावर मला सांगा कमेंट सेक्शनमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि रात्रीचा रिव्ह्यू बघायला बिलकुल विसरू नका.